बाळा, झाडून घे एकदा ग. झाडून घेऊन लाईट बंद कर. नमस्कार सगळ्यांना. झाली का जेवण सगळ्यांची? सगळ्यांची जेवण झाली का?
झाडून घ्या कचरा सगळा. आणि नळ चालू करून ठेव, नाही तर आज आता पण पाणी आलेलं कळायचं नाही. चालू केलं ना? काय चालणार घरातली काम आणि काय. जेवण झालं का तुमचं? सगळ्यांची जेवण झाली का? सगळ्या बॉटल सगळ्या इथं ठेवल्यात स्वरा, सगळ्या.
कल में गाँव जाएंगे, कल में गाँव, कल मैं गाँव जाएंगे, कल मैं गाँव, गाँव
हम्म. झोप येईन ना मग आता रात्री.
जाना है, जाना है, गाँव जाना है।
हम्म?
क्या करूँगी, क्या करूँगी, क्या करूँगी, क्या करूँगी?
हाय बाबासाहेब पवार. जेवण झालं का सगळ्यांचं? फॅन लावू ग बाळा. तुझा ते फॅनची ना सर, तू बोलती ना, पण ते फॅनची हवाच नाहीये. त्याला सगळी ती धूळ बसली ना त्याच्यामुळे.
हम्म? काय म्हणली बाळा?
मम्मी, उद्या गावाला जाणार ना?
कपडे धुवायचे अजून. अरे बोला काहीतरी, लाईव्ह वरती आलं तर. जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे? हो, आमचं झालं झालं. जेवण झालं, घरातली भांडी कुंडी आवरायचं काम चालू आहे. घरात आल्यावर काय असतं तेच असतं. असं वाटतं काम कधी एकदा कामावरून सुट्टी होईल, घरी जाईन आणि घरातली काम उरकन. सगळ्या बाटल्या बाळा रिकाम्या आहेत पाण्याच्या. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? किचन साफ करायचं. बोलो बोलो. हो, बोलतेच आहे संतोष कांबळे, बोलतेच आहे. किचनची आवरावरी चालू आहेत. आणि काय? नवीन असेल चॅनलला तर चॅनल सबस्क्राईब करा बाबा.
जुने असेल तरी. हो, लाईट गेली. लाईट नाही गेलं, मी दिसत नाही माहिती मला. लाईट नाही गेली, आपली किचन मधली काम आवरतोय. तर म्हटलं कशाला विनाकारण लोकांना, परत लोक म्हणतात पण तुम्ही किचनची कामं चालू असेल तरच लाईव्ह चालू करता. आता काय सांगायचं. नमस्कार माणिक पवार, लय दिवसांनी बाबा तुम्ही कुठं गायब होते तुम्ही. सबस्क्राईब करू का नको मग का बघा तुमची इच्छा. जबरदस्ती कुणावर नाही. नाही हो, लाईट बिल नाही भरलं. आमचं ऑफिसचं पण नव्हतं भरलं आणि इकडं पण नाही भरत. आणि घरचं पण नाही भरलं. महेश गुजर हॅलो. काय करायचं आता, लाईट बिल नाही भरलं. लाईट बिल नाही भरलं हो माणिक पवार. हॅलो. लाईट बिल आलं की लाईट बिल भरायची इच्छाच नाही राहत. लोक बोलतात आहे तुमच्यासोबत आणि देता बरोबर नाही ते. मी उलट उतर नाही दिलं. आमच्या डोळ्याला त्रास होतो त्याचं काय. <laughs> चष्मा लावा, जो मला ऑलरेडी लागलेला आहे. तुम्ही पण लावा. बघा, आमच्या ऑफिसचं पण लाईट बिल भरलं नाही, तिकडची पण लाईट सारखी जाते आणि घरातलं पण भरलं नाही, लाईट नाहीये. <laughs> काय म्हणता बाकी, जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? उलट उत्तर नाही देतो संतोष कांबळे. आम्ही साधी माणसं आहे. जेवण झालं तुमचं सगळ्यांचं? I checkup आपण हे कॅम्प ठेवू, I checkup.
लाईट बचत करतो तुम्ही लई लई एकदम उस्ताद गॉड फ्रॉम सोलापूर. लई बचत करतो आम्ही. चहा पावडर पण तीन वेळा यूज करतो. एकदा चहा बनवला का तीन वेळा चहा पावडर यूज करतो. उन्हात सुकायला ठेवते, एवढी बचत करते. द्या टोमणे तुम्ही. अडाणी काय लाईट बिल फ्री देत नाही. ह्या महिन्याचं लाईट बिल आले 1200, 1240 रुपये लाईट बिल आले. भरून पण मोकळी झाले. आजकाल काय कुठं जायची गरज नाही. आपला मोबाईल आणि आपण, त्याच्यावरतीच लाईट बिल भरा, मोबाईलचं बिल भरा. महावितरणच्या ऑफिसमध्ये जायची गरज नाही. बरं, गरमी खरंच गरमी चालू झाली. मुंबईमध्ये जाम गरमी आहे यार. काय म्हणता बाकी? स्वराच्या पप्पांना पण खोकला. स्वराला सुट्ट्या लागल्या, स्वराला असं झालं कधी मी गावाला जाईल. रोज पाठीमागं लागते, मम्मी मी कधी गावाला जाईल. जाऊ गावाला. कधी जाऊ परत तिकडे मसाल बचत करता तुम्ही पैशाची म्हणून गावाला जात नाही. काय बोलता बोला बाकी. लाईट कमी केलं तर लाईट बिल कमी येतं की, म्हणूनच लाईटी बंद करतो, मोबाईलची स्क्रीन बंद करतो, लाईट बिल कमी यावं म्हणून. लाईव्ह कमी केलं तर लाईव्हचा संबंध काय? मी त्याच्यासाठी मी काय करते माहितीये का, ऑफिसमध्ये मोबाईल चार्जिंग करते. बोला आता. घरी त्या स्विच मध्ये नाही चार्जिंग करत. काढा माप काढा आमची.
चला, 10:30 झाले. पाणी येईन आता, कपडे धुवायचे. 1 RK असून त्याच्यामध्ये दोन दोन फॅन आहेत. कसं लाईट बिल कमी होईल?
तो जब मैं हूँ मेरा
स्वराचं गाणं ऐका.
तुम
स्वरा गाणं म्हणते.
आज बात मेरा सांस
चला, bye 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 bye. Live बंद करते. परत म्हणता लाईव्ह कमी केलं तर लाईट बिल कमी.